स्वर्गीय अतुल भोसले यांच्या स्मरणार्थ गेल्या चार वर्षापासून खेड तालुका शंभू शासन प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले जाते. श्री क्षेत्र म्हाळुंगी येथील भैरवनाथ मंदिरातील सभागृहात शंभू शासन प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये एक्क्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यास प्रतिष्ठानच्या वतीने गिफ्ट, विमा व बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती ग्रंथ देण्यात आला. तसेच रक्तदात्यास केव्हाही रक्ताची गरज भासल्यास त्यांना मिळवून देण्याचे आश्वासन या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. रक्तदान शिबिराचे उद्घाटन स्वर्गीय अतुल भोसले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन युवा उद्योजक लीलाधर तुपे, पोलीस पाटील सचिन भोपे, पत्रकार शरद भोसले, संतोष भोसले, स्वप्नील शिंदे, मनोहर भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सूरज वाळके, अतुल जावळे, सम्राट तुपे, देवेंद्र मिंडे, विशाल पवार, पुनीत पवार, अभिषेक जावळे, दिनेश भोसले, अमन मिंडे, अनिकेत फलके, रवींद्र महाळुंकर, शुभम पायगुडे, अजिंक्य महाळुंकर, कैवल्य जाधव, प्रतीक तुपे, सुशांत भोईर, आदित्य वाळके, शुभम मेमाणे, आदित्य माळुंकर व कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.